स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये आणि मोठ्या लॉंग व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलच्या. माझ्या चॅनलचं नाव आहे Pornima Suryawanshi daily blog. तर आज मला किराणा भरायचं होतं. किराणा आणून 8 दिवस झालं होतं. मी तसाच तो पोत्यात भरून ठेवले होते, पण आणखीन डब्यामध्ये भरला नव्हता. म्हणूनच म्हणलं चला आज पहिलं मांडणी साफ करून घ्यावी, मग नंतर डबे वगैरे पुसून मगच किराणा भरावं. कारण कसं ह्या महिन्याचं वेळेस भरलं की पुढच्या महिन्यापर्यंत मग ते डबे बघायला लागत नाही. म्हणून मी पहिलं सगळी रॅकवरचे डबे खाली घेतले, खाली काढून घेतले, कारण की डबे भरपूर होते आणि किराणाही मला महिन्याला किती लागतो हाही तुम्हाला मी दाखवते की मी महिन्याला कितीचा किराणा भरते आणि किती मी किराणा वापरते. हा तेल डबा आणला होता काल डीमार्टवरून, तेल डबा मागवले होते, कारण असं होलसेल दुकानामध्येही महाग पडत होता, 2300-2400ला पडत होता, पण डीमार्टमध्ये मला 2100ला तेल डबा पडला. मग मी सगळे रॅकवरचे डबे काढून घेत होते. हे डबे मी काय आज घासणार नाही, कारण आत्ताच मागे घासले होते. फक्त डबे पुसून वगैरे घेऊन मी परत ते किराणा भरून परत रॅकला लावणार आहे. मग मी सगळे भांडे वगैरे डबे, छोटे डबे, छोटे प्लॅस्टिकचे जे काही आहे ते सर्व काढून घेतले. मग बघा काढायला किती वेळ लागतो, ठेवायला किती वेळ लागतो आणि भरायला किती वेळ लागतो ते एका गृहिणीलाच माहिती. लोक म्हणतात घरात बसून तुम्ही काय करता. ऑलरेडी किराणा आणून मला 3 ते 4 दिवस झालं होतं आणि तो तसाच पोत्यामध्ये पडला होता, त्याला मी आणखीन काढले नव्हते. मग सगळे डबे काढून झाल्यानंतर झाडून ते मी रॅक झाडून घेतले. म्हणजे जे काही वरती कचरा वगैरे पडला आहे तो कचरा सगळा मी साफ करून घेतले. कारण ह्या दर महिन्याला किराणा भरलं ना कधीही आपल्यासाठी चांगलं असतं. थोड्या थोड्या वस्तू आणत गेलं की महागाई खूप झाली आहे, त्याच्यामुळं आम्ही महिन्याचं महिन्यालाच किराणा भरतो. रोजच्या रोज असं थोडं थोडं आणून भागत नाही. मग ते किती पैसे गेले, किती आपल्याला सामान लागतं, किती किराणा गेला, ह्याचं बजेट आपल्याला समजत नाही. म्हणून महिन्याचं महिन्याला किराणा भरलं तर आपल्याला महिन्याला किती सामान लागतं, आपण ते किती दिवस घालवू शकतो, त्याचं बजेट आपल्याला लागू शकतं. त्याच्यामुळं मी कधीही किराणा थोडा थोडा आणत नाही, एक तारखेचं एक तारखेलाच आणते. मला बरोबर जातं. किती किलो तांदूळ लागते, किती किलो शेंगदाणे, डाळ किती किलो लागते हे सर्व मी तुम्हाला सांगेन. कारण आज मी तो मोठा ब्लॉग बनवणार आहे की किराणाचाच. तर आता हे सगळे माझे डबे झाडून वगैरे मी घेत आहे, पुसून डबे घेणार आहे आणि मांडणी झाडून वगैरे काही जाळ्या वगैरे लागलेल्या असतात ते सर्व मी साफ करून घेते. तोपर्यंत तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. इथं बघा मग माझे सगळे डबे काढून झाले आहेत. छोट्या छोट्या बरण्या मी ज्यावेळेस थोडंसं सामान रिकामी झालं की मी ते बरण्या सतत धुवून घेत असते. मग हे फक्त मोठे मोठे डबे राहतात, ते एकदमच 2 ते 3 महिन्याला मी एक वेळ धुवून काढते, पण महिन्याचं महिन्याला मी घासत नाही. महिन्याचं महिन्याला असं रॅक झाडून डबे पुसून वगैरे मी किराणा भरते. मग इथं माझं बघा हे सगळं झालं आहे रॅक झाडून. आता मी डबे पुसून घेते. डबे पुसून घेतल्यानंतर तसे स्वच्छच आहेत डबे, काही जास्त घाण झाले नाही, कारण ऑलरेडी एक महिन्याच्या आधीच मी धुतले होते, डिसेंबरमध्ये धुतले होते. त्याच्यामुळं मी काय ह्या महिन्यात घासणार नाही डबे. आणि किराणा भरायचा होता तो त्या ग्रीन पोत्यामध्ये माझा किराणा आहे तसाच आणलेला. आणून किराणा पण मला 3 दिवस झाले, 3 ते 4 दिवस. मला महिन्याला कमीत कमी 3000चा किराणा लागतो, तेल डब्बा सोडून. तेल डब्बा मी 2 महिन्याला किंवा 2.5 महिन्याला आणते. तेल डब्बा धरून ह्या महिन्यामध्ये माझा 7000चा किराणा, ते 5 ते 6 हजाराचा किराणा झाला आहे. वरचं मुलाचं असतं, किराणापेक्षा जास्त वरच्याच गोष्टी असतात खायच्या, बोर्नव्हिटा वगैरे. त्याच्यामुळं किराणा सहसा किराणाही लागतो तसा 3000पर्यंतचा लागतो किराणा. तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ सर्व काही लागतं. उडीद डाळ मी सहसा उडीद डाळ, मूग डाळ मी 1-1 किलो घेते. तूर डाळ मला 2.5 किलो लागते. आणि तांदूळ कोलम आणते मी, कोलम 4 किलो. मग हे बघा मी पोत्यातून किराणा काढत आहे. हा 3000चा किराणा आहे कमीत कमी, कमीत कमी 3000चा, कारण महागाई इतकी वाढली म्हणून मी या महिन्यात थोडंसं कमीच घ्यायला सांगितले यांना. ऑलरेडी घरामध्ये रवा वगैरे होता, त्याच्यामुळं मी जे अत्यावश्यक गोष्टी आहेत त्याच गोष्टी किराण्यामध्ये घेतल्या आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की.